Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. nashibvan या मालिकेच्या 11 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आपली ही जी काही गिरिजा आहे ती इकडे देवीच्या मंदिरामध्ये आलेली असते आणि तिथे एका व्यक्तीचा जो काही तो नवस असतो की आहे तो वाजलाच गेला पाहिजे. परंतु आता गिरिजा त्या माणसाचं सर्व काही बोलणं ऐकते, बोलते की अहो माझे बाबा हॉस्पिटलला ॲडमिट आहे, ऑपरेशनसाठी पैसे लागतात, मी तुमच्या नवस जो आहे त्या नवसाचा रात्रभर ढोल वाजवेल, असं पण इकडे ही गिरिजा त्या व्यक्तीला बोलते. तो व्यक्ती बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, रात्रभर तू ढोल वाजवलाच पाहिजे, मी तुझ्या बाबांच्या ऑपरेशनची सर्व काही जबाबदारी घेतो, असं पण इकडे हा व्यक्ती या गिरिजाला बोलत असतो. त्यानंतर इकडे गिरिजाला आता थोडासा धीर येतो. गिरिजा लगेच देवी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की देवी माते तूच मला काहीतरी धीर दिला बरं का, वाचव माझ्या बाबांना, असंही गिरिजा देवी मातेसमोर हात जोडून बोलत असते. आणि मित्रांनो अगदी ही गिरिजा आता या देवी मातेसमोर ह्या व्यक्तीचा जो काही नवस असतो तिथे अगदी तो जो काही ढोल आहे तो गळ्यामध्ये अडकून अगदी जोरजोरामध्ये वाजवत असते. आणि खरोखर मित्रांनो ही एक देवी मातेची सेवा या आपल्या गिरिजावर करायची वेळ आलेली असते. तो जो काही व्यक्ती असतो ज्याचा नवस असतो तो खूप खुश असतो. गुरुजी त्याच्याकडे बघत असतात आणि गिरिजा ही अगदी जोरजोरात तो ढोल वाजवत असते. तेवढ्यामध्ये हा रुद्र जो आहे तो इकडे घरामध्ये असतो. रुद्रच्या मोबाईलवरती कॉल येतो. रुद्र जो आहे तो फोनवर बोलतो. इकडे दत्तू काकाचं ऑपरेशन झालं का असं या रुद्रचा मित्र जो आहे तो विचारतो. तेव्हा रुद्र बोलतो की माझी चूक नडली. तेव्हा त्याचा मित्र बोलतो की का? तेव्हा इकडे रुद्र सांगतो की मी गिरिजाला खोटं बोललो, त्याचं सत्य तिला समजलं, त्यामुळे ती माझ्यावर खूप रागावली, ती खूप चिडली आहे माझ्यावर, असं रुद्र जो आहे तो हे आपल्या मित्राला बोलत असतो. दुसरीकडे गिरिजा जी आहे ती मंदिरामध्ये ढोल वाजवत असते. मला इतकं काही वाईट वाटतं की अशा परिस्थितीमध्ये मला त्यांची मदत करता येत नाही आहे, काय करणार मी, असं पण इकडे हा रुद्र जो आहे तो या आपल्या मित्राला बोलत असतो. नंतर गिरिजा ही देवी मातेसमोर बोलते की माझ्या बाबांचं ऑपरेशन जे आहे ते सक्सेस होऊ दे देवी माते, असं ही गिरिजा देवी मातेसमोर बोलत असते. त्यानंतर इकडे नागेश्वर जो आहे तो इकडे हॉस्पिटलमध्ये येतो आणि डॉक्टर जे आहे ते नागेश्वरला बोलतात की तुम्ही इकडे आतमध्ये या. त्यानंतर इकडे नागेश्वर आणि डॉक्टर ही दोघे बोलत असतात. त्यावेळेस इकडे डॉक्टर बोलतात की त्याचं जे काही हर्ट आहे ते हेल्दी आहे, त्यामुळे त्याची मुलगी जी आहे ती एवढे 10 लाख रुपये तर आणू शकत नाही आहे. त्यानंतर इकडे नागेश्वरला जेव्हा डॉक्टर असं बोलतात तेव्हा नागेश्वर बोलतो की बरं दिली परवानगी, चल कसं करायचं सांग मला. तेव्हा इकडे डॉक्टर बोलतात की आपण अगोदर त्या दत्तू लोखंडेला हॉस्पिटलमधून बाहेर काढू आणि त्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊ आणि त्याचा हर्ट काढू, असं आपण ट्रान्सफर करू सर्व, असं पण हा डॉक्टर जो आहे तो नागेश्वरला सांगत असतो. आणि इकडे गिरिजा जी आहे ती अगदी जोरजोरामध्ये ढोल वाजवत असते.
आता एका ह्या देवी मातेचा चमत्कार होऊन जे काही दत्तू लोखंडे म्हणजे आपले गिरिजाचे वडील, तेच आता देवी माता जी आहे ती त्यांचं संरक्षण करणार असते. त्यानंतर इकडे डॉक्टर या नागेश्वरला बोलतात की आपल्याला हे सर्व जे काही करायचं ना त्यासाठी पैसे लागतील. तेव्हा नागेश्वर बोलतो की किती पैसे? तर इकडे डॉक्टर बोलतात की 20 लाख रुपये लागतील. आता तर नागेश्वर बोलतो की काय एवढी मोठी रक्कम? तर डॉक्टर हो असं बोलतात. त्यानंतर नागेश्वर जो आहे तो ह्या डॉक्टरांना बोलतो की मी हे सर्व तुमच्यासाठी करतोय. ह्या फॉर्मवरती पेशंटच्या बायकोची म्हणजे उर्वशी मॅडमची सही लागेल असं डॉक्टर ह्या नागेश्वरला बोलतात. नागेश्वर ती फाईल लगेच जोरात हातात घेतो. नागेश्वर बोलतो की तुमच्यासारखे डॉक्टर जर असेल ना तर पेशंटचं कल्याणच होईल बरं का, असं नागेश्वर या डॉक्टरांना बोलतो. त्यानंतर डॉक्टर तिथून जातात. इकडे नागेश्वर या डॉक्टरांकडे बघतो. नागेश्वर ती फाईल आपल्या हातामध्ये घेऊन बघत असतो आणि जेव्हा नागेश्वर ती फाईल हातामध्ये घेऊन बघत असतो तर इकडे गिरिजा जी आहे ती इकडे मंदिरामध्ये खूप जोरजोरामध्ये तो ढोल जो आहे तो वाजवत असते. तेव्हा आजूबाजूला जी काही माणसं येऊन बसलेली असतात ती एकमेकांशी बोलतात की मुलगी काही ढोल वाजवायची थांबायला तयार नाही आहे, खरोखर किती मस्त ढोल वाजवते ना, असं ही माणसं जी आहे ती एकमेकांशी बोलत असतात. नंतर इकडे हा नागेश्वर रिक्षामधून बसून चाललेला असतो. त्यानंतर नागेश्वर एका व्यक्तीला आपल्याजवळ बोलावतो आणि बोलतो की एवढ्या मंदिरामध्ये जोरजोरामध्ये ढोल कोण वाजवतंय? तेव्हा त्या नागेश्वरला समजतं की दत्तू लोखंडेची मुलगी जी आहे ती अगदी जोरजोरामध्ये ढोल वाजवते. तेव्हा आता नागेश्वरला तर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो व्यक्ती बोलतो की त्या मुलीच्या बापाला हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे आणि ती मुलगी जी आहे ती रात्रभर तो ढोल वाजवणार आहे. तिच्या हाताची कातडी जी आहे ती पूर्णपणे निघली तरीसुद्धा ती ढोल वाजायची बंद झालेली नाही आहे असं पण इकडे नागेश्वरला समजतं. इकडे आता हा नागेश्वर जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की बापाला वाचवायला ढोल वाजवते, अगं गिरिजा आम्ही इथे तुझ्या बापाला मारण्याची तयारी करतो आणि तू तुझ्या बापाला वाचवायला ढोल वाजवते, असं पण नागेश्वर जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की नागेश्वर जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की बघूयात नेमकं आता काय होतं ते, तुझं नशीब जिंकतं की माझं नशीब जिंकतं, असं पण इकडे नागेश्वर जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. आता मंदिरातील जे असतात ते बोलतात की हातातून मुलीच्या रक्त येतंय तरीसुद्धा ढोल वाजवायची ती थांबली नाही असं पण बोलत असतात. तर त्या बायका ज्या असतात त्या बोलतात की आपण जर ह्या मुलीला मदत केली तर नक्कीच आपल्यालासुद्धा काहीतरी पुण्य लागेल. त्यानंतर ही जी काही मंदिरातील असतात ती माणसंसुद्धा आता ह्या गिरिजाच्या वडिलांना जो काही ऑपरेशनचा खर्च असतो तो खर्च कमी करण्यासाठी काही पैशांची मदत करतात.
तेव्हा इकडे जो काही ढोल वाजवणारा या गिरिजाला सांगितलेलं असतं तो बोलतो की सर्व काही जी काही ऑपरेशनची जबाबदारी आहे ती आम्ही घेतलेली आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखं अजिबात कारण नाही. हा व्यक्ती सर्व माणसांना सांगत असतो. दुसरीकडे डॉक्टर जे आहे ते इकडे आतमध्ये येतात. मोनू जवळच बसलेला असतो. डॉक्टर मोनूला विचारतात की बाबांची तब्येत कशी आहे मग? तेव्हा मोनू बोलतो की तुम्हालाच ते माहीत आहे ना. त्यानंतर इकडे मोनू जो आहे तो ह्या आपल्या डॉक्टरांना बोलतो की आता ऑपरेशन होणार. तर मोनू लगेच बोलतो की तायडीने पैसे भरलेत का? तेव्हा इकडे डॉक्टर हो असं बोलतात. आणि ती कुठे गेली असं पण इकडे मोनू जो आहे तो या डॉक्टरांना विचारतो. डॉक्टर बोलतो की तू मोनूला शोधून आण, आपण तिला हे सरप्राईज देऊयात. आणि बिचारा मोनू लगेच या तायडीला शोधण्यासाठी बाहेर येतो. जे आहे ते दत्तू शेठला बोलतात की मी तुम्हाला आता एक इंजेक्शन देतो, म्हणजे तुम्हाला अगदी छान शांत झोप लागेल असं पण डॉक्टर या दत्तू शेठला बोलतात. आणि दत्तू शेठला सर्व काही डॉक्टरांचं बोलणं खरंच वाटत असतं. डॉक्टर ते एक इंजेक्शन भरतात आणि आपल्या मनाशी बोलतात की हे आहे 20 लाखांचं इंजेक्शन असं डॉक्टर बोलत असतात. तर दुसरीकडे गिरिजा जी आहे ती ढोल वाजून अखेर थकलेली असते, तिला खूप त्रास होऊ लागतो, तरी पण ती काही ढोल वाजायची थांबलेली नसते. दुसरीकडे डॉक्टर आता ह्या दत्तू शेठला जे काही इंजेक्शन देणार असतात त्यामुळे आता हे डॉक्टर ते इंजेक्शन देण्यासाठी लागतात, परंतु गिरिजाच्या डोळ्यातून पाण्याचे धार वाहत असतात. त्यावेळेस हे झोपेचं इंजेक्शन असतं वाटतं. इकडे डॉक्टर ह्या दत्तू शेठला बोलतात की तुम्हाला झोप लागली ना, तर इकडे दत्तू शेठ हो असं बोलतात. आणि इकडे डॉक्टर तर खूपच खुश होतात. तर डॉक्टर लगेच बोलतात की जा पटकन स्ट्रेचर घेऊन ये, त्या कंपाऊंडरला डॉक्टर बोलतात. तर तो कंपाऊंडर जो आहे तो बोलतो की माझी नोकरी तर जाणार नाही ना? तेव्हा इकडे डॉक्टर बोलतात की नाही नाही, तू अजिबात काळजीच करू नको, तू फक्त स्ट्रेचर घेऊन ये. आता हा मुलगा जो आहे तो स्ट्रेचर आणण्यासाठी इकडे येतो. तेव्हा इकडे हा डॉक्टर दत्तू शेठ पूर्णपणे झोपेमध्ये असलेला बघून खूपच खुश होतात. इकडे गिरिजा जी आहे ती अगदी जोरजोरामध्ये तो ढोल वाजवत असतात. इकडे मंदिरामध्ये खूप जे काही भक्त आहे तिथे आलेले असतात. तेवढ्यामध्ये एक बाई तिथे येते आणि ती ह्या गिरिजाला अगदी जोरामध्ये ढकलून देते. बिचारी गिरिजा जी आहे ती साईडला जाऊन पडते. तेव्हा इकडे बाकीची लोक जे आहे ती सगुणाताईला बोलतात की अहो सगुणाताई, तुम्ही असं काय केलं, ह्या मुलीला का लोटलं तुम्ही? तेव्हा ती सगुणाताई बोलते की थोबाड बंद ठेवायचं. आता तर इकडे सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. इकडे सगुणा जी आहे ती गिरिजाला बोलते की तुला काय वाटलं, असं ढोल वाजवून तुला पैसे मिळणार आहे का? तर गिरिजा बोलते की ते मला बोललेत की मी पैसे देणार आहेत म्हणून मी ढोल वाजवायला लागले. तेव्हा ते व्यक्ती जे आहे ते बोलतात की अहो माझा नवस अजून पूर्ण झाला नाही, माझा नवस पूर्ण झाला की मी सर्व काही पैसे देईल. त्यानंतर इकडे अजून एक व्यक्ती जो आहे तो या सगुणाला बोलतो की अहो तुम्ही ह्या ताईचे सर्व कष्ट वाया घालवले, हे काय केलंय? अहो तिच्या वडिलांचा मरणाशी झगडा चालू आहे आणि ती त्यामुळे हे सर्व काही करते. त्यानंतर सगुणा बोलते की तो जर मेला ना तर खूप बरं होईल बरं का.
तेव्हा इकडे सर्वांना खूप वाईट वाटतं ही सगुणा जेव्हा असं बोलत असते तसंही जगून त्याचा काय उपयोग आहे, तो फक्त हिला त्रासच देतो. आई मेल्यावर बाप जे आहे ते मुलांना सांभाळतात, परंतु इथे तर मुलगीच बापाला सांभाळते, हेच चाललंय फक्त, असंही सगुणा सर्वांसमोर गिरिजाला बोलते. मला तर वाटतं की तो जर मेला ना, हिची आणि हिच्या भावाची सुटकाच होईल. तेव्हा इकडे गिरिजा खूप चिडते. ती बोलते की सगुणा मावशी तुम्ही काय बोलताय? गिरिजा बोलते की तुला जे काही बोलायचं आहे ना ते मला बोल, परंतु माझ्या वडिलांच्या बाबतीत मी काहीच बोललेलं खपवून घेणार नाही, असं पण इकडे ही गिरिजा सगुणाला बोलते. तर इकडे सगुणा बोलते की तुझा हा काही जो स्वाभिमान आहे ना तो त्या नाग्याला जाऊन दाखव. तुला मी किती वेळा सांगितलं तरी तू शेपूट हलवत तिकडे गेलीस ना. काय दिलं त्या नाग्यानं सांग ना मला? काहीच दिलं नाही ना, फक्त तुला ढोल दिला ना बडवायला, असं पण इकडे ही सगुणा या गिरिजाला बोलते. तर गिरिजा बोलते की तुझ्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये काय वाद आहे हे मला माहीत नाही आहे, परंतु त्याची शिक्षा जी आहे ती मला देऊ नको, असं पण इकडे ही गिरिजा बोलत असते. इकडे ही सगुणा बोलते की तुला काय वाटलं की मी ही कारणं देईल आणि मी गप्प बसेल? मी गप्प बसणार नाही अजिबात, असं सगुणा ही गिरिजाला बोलते. इकडे हे जे काही आपल्या गिरिजाला ढोल वाजवायला ज्या व्यक्तीने सांगितलेलं असतं तो बोलतो की त्या बाईमुळे माझा नवस पूर्ण झाला नाही, देवीच्या मनात तरी काय आहे माहीत नाही, परंतु आता तुला एक रुपयासुद्धा मी देणार नाही, असं हा व्यक्ती आपल्या गिरिजाला जेव्हा बोलतो तेव्हा गिरिजाला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये हा मोनू जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा त्याचे बाबा जे असतात ते हॉस्पिटलमध्ये नसतात, तेव्हा तो बिचारा खूप रडत असतो आणि बाबा तुम्ही कुठे गेले असं म्हणत असतो. दुसरीकडे आता गिरिजाला हॉस्पिटलमधून फोन येतो आणि तुमचे बाबा हॉस्पिटलमध्ये नाही आहे असं जेव्हा कळतं तेव्हा गिरिजालासुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आणि जेव्हा रुद्र जो आहे तो इकडे हॉस्पिटलमध्ये येतो आणि तो डॉक्टरांना बोलतो की तुमच्या हॉस्पिटलमधून जर एखादं पेशंट गायब होत असेल तर तुमचं लक्ष कुठं आहे, असं रुद्र त्या डॉक्टरांना धमकावत असतो. तर इकडे आता हा नागेश्वर जो आहे यानेच आपल्या बाबांना किडनॅप केल्याचं सत्य जेव्हा या गिरिजाला कळतं तर गिरिजा आता सर्व गावकऱ्यांसमोर ह्या नागेश्वरला बोलते की माझ्या बाबांना का किडनॅप केलं. तेव्हा इकडे सर्व गावकरी जे आहे ते नागेश्वरला बोलतात की तुम्ही गिरिजाच्या पायाची नाक घासून माफी मागा तरच आम्ही तुम्हाला गावामध्ये राहून देऊ, असं सर्व गावकरी जेव्हा बोलत असतात तर जो आहे तो आता गिरिजाच्या पायांची नाक घासून माफी मागत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.